लक्षवेधी लातूरची होती, विषय आला आर नॉर्थ दहिसरवरती, मग आता मला पण बोलावंसं वाटलं. आदित्य ठाकरेंचं दहिसरवर फार प्रेम आहे. ते मला मॅनग्रोव्ह पार्कला स्थगिती देऊन, दहिसर नदीला स्थगिती देऊन तुम्ही थांबवलं, पण आमच्या सरकार आल्यानंतर ते चालू केलं, त्याबद्दल मी धन्यवाद मानते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय, थांबा एक मिनिट.
त्यांचं 2 मिनिटं
अध्यक्ष महोदय, अहो अध्यक्ष महोदय,
ताई, 2 मिनिटं बोला,
अध्यक्ष महोदय, ओ अध्यक्ष महोदय, मला बोलू दे ना.
महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. खोटं बोलू शकतात काय? अध्यक्ष महोदय, खोटं रेकॉर्डवर जाऊ नये. दहिसर नदीचं काम सुरू झालं होतं आणि मॅनग्रोव्ह पार्कमध्ये मॅनग्रोव्ह कापू देणार नाही, खोटं काम करू देणार नाही.
बोलतो मी. माहिती तपासून रेकॉर्डवरून काढली जाईल.
आणि अजितदादांचं, सुधीर भाऊ मुनगंटीवारांचं अभिनंदन करते की त्यांनी पहिल्या मुंबईतल्या 4 नद्यांपैकी दहिसर नदीचे 2 STP plan हे चालू करण्यासाठी टेंडर काढून 80% काम पूर्ण झालं. कचऱ्याच्या बाबतीत बोलले, आमचे वॉर्ड अध्यक्ष, वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, माझा पूर्ण महापालिकेचा स्टाफ सक्षम आहे. कचऱ्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय सांगते ना मी तुम्हाला, ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत,
त्यांचं उत्तर
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीत,
त्याला बोलू द्या, बोलू द्या आणि त्याच्यानंतर बोला.
अध्यक्ष महोदय, कचऱ्याच्या बाबतीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये 3 दिवस, ऐकून घ्या ना, ओ कचऱ्या बाबतीत मी सांगते अध्यक्ष महोदय, दत्तक वस्तीचं टेंडर निघालं नव्हतं. दत्तक वस्तीचं टेंडर न निघाल्यामुळे 2 दिवस कचऱ्याच्या हालत झाली होते, आम्ही मान्य करतो.
ताई प्रश्न विचारा.
त्याच्यानंतर दत्तक वस्तीला काम दिल्यानंतर आमच्या सगळ्या प्रभागामध्ये काम चालू आहे. दहिसर स्टेशनच्या समोर जे ह्यांचे सोकॉल्ड लोक जाऊन तिकडे लोकांना भडकवतात, पण अध्यक्ष महोदय, स्कायवॉकचं काम चालू आहे, स्कायवॉकचं काम चालू आहे, गडर रस्त्यावरती ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे दिसते.
ही तुम्ही ताई प्रश्न विचारा. लक्षवेधी ही लातूरची होती, लक्षवेधी ही लातूरची होती.
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला जे काय
ह्यांनी आर नॉर्थ काढला म्हणून मला बोलावं लागलं.
तुम्ही
माझे वॉर्ड ऑफिसर सक्षम आहेत, महापालिकेचे अधिकारी सक्षम आहेत, हा सक्षम आहेत काम करायला, आणि आम्ही आमदार म्हणून पण सक्षम आहोत, म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं.
प्रश्न विचारा. मनीष ताई तुम्ही बोला. मंत्री 2 मिनिटं ताई थांबा, मंत्री महोदयांना बोलू द्या. मंत्री महोदय बोलताय,
अध्यक्ष महोदय, माझी आपल्यामार्फत माझी अध्यक्ष महोदय, माझी आपल्यामार्फत सन्मान्य सगळ्या सदस्यांना विनंती आहे.
मंत्री बोलताय 2 मिनिटं. ताई 2 मिनिटं, मंत्र्यांना बोलू द्या ना. ताई 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ताई, मंत्री महोदयांना बोलू द्या, त्यानंतर बोला.
अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत मला सगळ्या सदस्यांना एक विनंती करायची आहे की लक्षवेधीचा आम्ही जे ब्रीफिंग घेतो मंत्री म्हणून, ती एखाद्या जिल्ह्याचं किंवा एखाद्या गावाचं किंवा एखाद्या नगरपालिकेचं, नगरपंचायतीचं घेतो, परंतु कुठच्याही सदस्यावर अन्याय होऊ नये यासाठी आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. पण जी माहितीच माझ्याकडे नाही असे प्रश्न जर आपण विचारले तर ती माहिती काय मी मंत्री म्हणून देऊ शकत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला देखील विनंती करायची आहे की आता ज्यांना लातूर सोडून माहिती हवी असेल त्यासाठी एकच उत्तर आम्ही पटलावर ठेवू.
आता पुढे चालावं लागेल.
विनंती आहे की महाराष्ट्र राज्याने आज
तुमच्या प्रश्न विचारांनी थांबा.
सर्व डम्पिंग ग्राउंडवरती सर्व महानगरपालिकेमध्ये प्लास्टिकच्या कचऱ्यामुळेच आज तिकडे कचरा होतो. म्हणून प्लास्टिक बॅग ज्या कमी मायक्रॉनच्या आहेत त्याच्यावर कारवाई करावी.